लवकरच आपल्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यासाठी आपण घरच्या घरी तांदळाचे उकडीचे मोदक बघणार आहोत. अगदी लोण्यासारखे मऊसूत आणि बनवायला सुद्धा खूप सोपे. उकड कशी काढायची, सारण कसं बनवायचं यापासून सर्व डिटेल व्हिडिओ दाखवलेला आहे. अगदी पीठ मळण्यापासून पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता पहिल्यांदा आपण सारण भरून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. तूप छान हलकंसं मेल्ट झालं की मग त्यात आपल्याला सार खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. तर इथं मी साधारण साधारण एक वाटीभर इथं ओल्या नारळाचा हा किस घेतलेला आहे. इथं मी नारळ खवणून घेतलेला आहे. तुम्ही ओल्या नारळ डायरेक्ट तुकडे करून मिक्सरला बारीक वाटून घेतले तरी पण चालेल. आता ह्याच्यात ओल्या नारळामध्ये बर बऱ्याच प्रमाणात मॉइश्चर असतं, तर ते आपल्याला हलकंसं कोरडं होऊस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कारण मग नाहीतर मग सारण आहे ते खूप पातळ होतं किंवा त्याला पाणी सुटतं. यासाठी तर एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे खोबरं आहे ते तुपावर छान परतून घ्यायचं आहे. साधारण तीन चार मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता हलकंसं कोरडं झालेलं आहे हे नारळ आहे तो, म्हणजे ह्यात पाण्याचं अजिबात अंश राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आता ह्याच्यात आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. आता इथं मी मोठी वाटीभर ओला नारळाचा किस घातलेला आहे, तर त्याच्या अर्धी वाटी इथं गूळ वापरलेला आहे. हे योग्य प्रमाण आहे. तर आता आपण ह्याच्यात गूळ आहे तो फक्त पूर्णपणे त्यात मिक्स होऊस तोपर्यंतच परतून घ्यायचा आहे. इथं गूळ वापरताना मी किसूर वापरलेला आहे, त्यामुळे तो पटकन मेल्ट होतो. आता ह्याच्यात आपल्याला साधारण गूळ ह्यात मिक्स झालेला आहे. आता एक चमचाभर ह्याच्यात वेलची आणि जायफळची पूड वापरलेली आहे आणि एक चमचाभर ड्रायफ्रूट्सची पावडर वापरलेली आहे. जर तुम्हाला अख्खे ड्रायफ्रूट्स चालत असतील तर ते वापरले तरी पण चालेल. एक दोन सेकंदच आपल्याला हे परतून लगेचच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग सारण आहे ते खूप चिकट होतं त्याकरता. आता इथं अगदी कोरडं झालेलं आहे सारण, त्यामुळे लगेचच गॅसची फ्लेम बंद करून एका वाटीमध्ये हे काढून घेऊया. आता ज्या वाटीनं आपण ओला नारळाचा चव घेतलेला होता त्याच वाटीनं इथं एक वाटी मी पाणी ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता ज्या वाटीनं पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीनं आपल्याला इथं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जे नेहमी भाकरीसाठी वापरतो तोच तांदळाचं पीठ इथं मी इथं घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ घेताना आता हे हलवताना आपल्याला लाकडी चमचा किंवा उला लाकडी उलातनं किंवा रवीनं पण हे मिक्स करू शकता. आता हे पाण्यात आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेवढं पाणी घेतलं तेवढंच पीठ घ्यायचं आहे आणि तेवढंच खोबरं, हे योग्य प्रमाण आहे आणि हे अचूक प्रमाण आहे. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याला एक वाफ आणून द्यायची आहे. आता मी इथं गॅसची फ्लेम आहे ती अजून चालूच आहे, बंद केलेली नाही आहे. फक्त एकदम मंद गॅसवर हे करायचं आहे. उकळी आली की एकदम बारीक गॅस करायचा आणि मग पीठ आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम बंद करते आणि झाकण लावून एक दहा मिनटं हे छान वाफवून घ्यायचं आहे. आता दहा मिनटं झालेली आहे. पीठ आहे ते हलकंसं कोमट आहे, जास्त गार करून घ्यायचं नाही आहे. आता हे एका ताटात काढून घेऊया. पीठ हलकंसं कोमट असतानाच ते मळून घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ मळायला खूप सोपं जातं आणि ह्याला जास्त पाण्याचा पण आपल्याला वापर करायचा नाही आहे. जेवढं पाणी आपण पहिल्यांदा घेतलं होतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ आहे ते कालवून घ्यायचं आहे. हलकंसं ते हाताला लागू नये याकरिता हाताला पाण्याचा वापर केला तरी पण चालेल. आता इथं मी पावभाजीचं जे स्मॅशर असतं त्याच्यानं पहिल्यांदा एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यात ज्या गाठी झालेल्या असतात, गुठळ्या झालेल्या असतात त्या पटकन निघून येतात. जर तुमच्याकडं स्मॅशर नसेल तर एखादा पेला किंवा वाटी त्याला हलकंसं तेल लावून त्याच्यानं तुम्ही हे एकसारखं करून घेतलं तरी पण चालेल. आता इथं बघू शकता एकसारखं पीठ झालेलं आहे. आता आपण हे हातानंच कालवून घेऊया. जेवढं हातानं आपल्याला ते कालवता येईल किंवा मळता येईल तेवढं ते मळून घ्यायचं आहे. हलकंसं पाण्याचा हात लावला तरी पण चालेल. modak करायला खूप सोपे असतात. फक्त ही पारी किंवा हे पीठ बनवण्याची पद्धत आहे ती योग्य वाप केली ना तर कुणालाही सहज बनवता येतात modak. एक पाच ते सात मिनटं आपल्याला हे पीठ पीठ आहे ते छान प्रकारे मळून घ्यायचं आहे. आता मळताना हलकासा आपण तेलाचा हात वापरला तरी पण चालेल, म्हणजे पीठ आहे ते एकदम मऊसूत तयार होतं. आता इथं बघू शकता टाटा ताटाला अजिबात पीठ चिकटलेलं नाही आहे. मी मधी थोडंसं तेलाचा हात घेतलेला आहे, त्यामुळे छान असं एकसारखं पीठ मळलं गेलेलं आहे. हलकीशी त्या पिठाला पण चकाकी येते याकरिता.
आता इथं बघू शकता पीठ अजिबात हाताला चिकटलेलं नाही आहे. आता लगेचच ह्याचे आपण मोदक तयार करून घेऊया. अगदी गुलाबजामुन जेवढं असतं तेवढासा गोळा मी घेतलेला आहे. हातावर परत एकदा तो एकसारखा करून घ्यायचा. तेलाचं बोट लावून आपल्याला ह्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे किंवा वाटी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही हातानं अंगठा आतल्या बाजूला घेऊन बाकीचे चार बोटं बाहेरच्या दिशेने आपल्याला हे गोलाकार फिरवून घ्यायचं आहे. आणि जेवढी पातळ करता येईल तेवढी आपल्याला ही पारी आहे ती पातळ करून घ्यायची आहे. आणि पीठ छान मळल्यामुळे ते पारी करायला खूप सोपं जातं. मस्त इथं मोदकाची पारी तयार झालेली आहे. आता ह्याच्या आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडताना आपल्याला पहिली तीन बोटं, अंगठ्याच्या जी बाजूला जी दोन बोटं असतात ती आणि अंगठा याचा वापर करून आपल्याला इथं कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथं पिठाचा वापर करतो करत आहे. म्हणजे पीठ वापरल्यामुळे ते हाताला अजिबात चिटकत नाही आणि पारी पण छान अशी मस्त बसली जाते. आता हे बघा, मधलं जे बोट आहे अंगठा आणि तिसरं बोट, त्याच्यामधलं बोट आहे ते आतल्या बाजूनं घालून दोन्ही बाजूनं चिमटा केल पकडल्यासारखा पकडायचा आणि तो पूर्ण खालीपर्यंत आपल्याला प्रेस करायचा आहे. याप्रमाणे आपण जवळजवळ अशा ह्या पारी सॉरी पाकळ्या तयार करून घेणार आहोत. हे बघा, मस्त इथं आपल्या ह्या एकसारख्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता जेवढं सारण भरता येईल तेवढं सारण आपल्याला याच्यात भरून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानं हे एकसारख्या एकाच बाजूला एकाच दिशेनं आपल्याला हे एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. अजिबात जोर लावायचा नाही आहे. जेवढं हलक्या हातानं आपल्याला हे फिरवता येईल तसं फिरवून घ्यायचं आहे. जर वरचं पीठ जास्त झालं असेल तर ते काढून टाकलं तरी पण चालेल. आणि हे मिटवून घ्यायचं आहे. बघा किती छान आणि किती छान अशा पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आपण इथं साचा वापरलेला नाही आहे किंवा वाटीचा कशाचाच वापर न करता अगदी हातानं सुद्धा सहज बनतील असा या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. याप्रमाणे आपण सर्व मोदक आहेत ते तयार करून घेऊया.
जास्त मोठा किंवा जास्त छोटा नाही, तुम्हाला जमेल असा छोटा modak तयार करून घ्या. इथं सर्व modak मी तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण एक उकड तयार करून घेऊया. उकड उकडण्यासाठी इथं कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला चाळणीत हे modak एक साधारण पाच मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. जास्त पण वाफवायची गरज नाही आहे. बघू शकता किती छान असे वाफवलेले आहेत आणि कलरसुद्धा अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे. याप्रमाणे तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.